सो श्रीप्रियाच्या घरी श्रीप्रिया करते Rasam आणि भात असं आमच्यासाठी आज बेत आहे. ती बिचारी सगळं काम करते मगासपासून, आम्ही फक्त शूट करतोय.
नाही, असं काही नाही. भार्गवीताईंनी पोहे बनवले सकाळी आणि मस्त खा.
प्लीज ताई नको म्हणू.
भार्गवींनी पोहे बनवले आणि आम्हाला खाऊ पण घातले.
आणि सगळे अजून जिवंत आहेत, तुम्हाला दि- खाणारे सगळे आहेत, वरती आहेत, खाली आहेत.
नाही, पण अगदी असं आईसारखं की घ्या, ताटात वाढून दिलं, पाणी अ, आणून दिलं.
Thank you,
So so nice of Bhargavi.
thank you so much. ते आम्ही याच्यासाठी की आम्हाला Rasam शिकायला मिळेल. There is a barter.
टाकण्यात आलेलं आहे.
थोडक्यात ज्यांना आंबट भयंकर आवडतं खायला त्यांच्यासाठी पर्वणी आहे.
हो, त्यांनी नक्कीच त्यांनी नक्कीच खावं हे. मिक्सरमधलं मसाल्याचं पाणी मस्त, no waste.
पाणी आहे ते, correct, No waste. आता याची कन्सिस्टन्सी अजून खूप पातळ करायची ना.
पातळ करायचे. सो आता आपण फक्त आता ह्याच्यामध्ये हे सगळं टमॅटो वगैरे सगळं शिजवून घेणार आहोत and we let it cook for some time.
हं, हं, हं.
आणि मग नुसतं पाणी घालायचंय आणि त्याच्यानंतर शेवटी मीठ घालू म्हणजे टेस्ट.
पाणी घालून उकळायचं.
आणि कोथिंबीर तिखट नसेल तर तिखट वाढवूया, पण
कोथिंबीर. Okay, let's see.
let's see how let's see how the overall taste turns. या, आता शिजू दे आणि शेवटी सगळं झाल्यावरती कोथिंबीर.
ओके. नाही नाही, खूपच बारीक. सो असं हे चेचून चेचून आता आम्ही घेतलंय आणि त्याच्यात श्रीप्रिया पाणी टाकते. सो टोमॅटो शिजलाय. प्लीज तुम्ही कसं सांबार किंवा Rasam करता याची Recipe कॅप्शनमध्ये टाका, आपण ती पण एकदा ट्राय करूया. अशा पद्धतीने आम्ही सगळं खाऊन एवढंसंच Rasam आणि राईस श्रीप्रियाला उरलाय बिचारी. It was amazing. आणि प्लीज तुम्ही कॅप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये आम्हाला तुमच्या पद्धतीची Recipe पण सांगायची आहे.